हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आणि कसे आहात सगळे? आज आहे श्रावण महिन्यातला पहिला सोमवार. भगवान शंकरांना अतिशय प्रिय असलेला हा श्रावण महिना आहे आणि खूप शिवभक्त या महिन्यात शंकराची खूप आराधना करत असतात. तर शंकराला सगळ्यात जास्त आवडतो तो जलाभिषेक. तर इथं मी पिंडीवर जलाभिषेक करून घेतलेला आहे. नंतर पळीमध्ये थोडंसं पाणी, त्याच्यात फूल, हळद आणि अत्तर टाकून त्याचा पण अभिषेक करून घेतलेला आहे. साध्या पाण्याचा अभिषेक पण चालतो, कोणी दुधाचा अभिषेक करतं, कोणी पंचामृताचा अभिषेक करतं, तर कुठलाही अभिषेक तुम्ही करू शकता, पण पाण्याचा अभिषेक अतिशय प्रिय आहे भगवान शंकरांना. नंतर मी ही शिवपिंडी स्वच्छ कोरडी करून पुसून घेतलेली आहे. आणि नंतर माझ्याकडे विभूती नव्हती म्हणून मी हे जे चंदन होतं घरात त्यानेच बेलपत्राच्या पाठीमागच्या देठाने मी त्याला तीन जसं त्रिशूळासारखं असतं तर ते मी काढून घेतलं आणि नंतर अष्टगंधाचा मध्ये एक गंध लावून दिला. तर हे खूप भोलेनाथ आहे, त्यांना म्हणजे की पटकन आपल्या भक्तांना ते हाकेला धावतात म्हणून त्यांना भोलेनाथ म्हणतात. आणि नंतर मी पांढरं फूल अतिशय प्रिय आहे भगवान शंकरांना पांढरं फूल. तर पांढरा रंग हा शांततेचं प्रतीक आहे आणि आपले भोलेनाथ आहेत ते थोडे शीघ्रकोपी आणि तांडवकारी आहेत, तर त्यांचा तांडव किंवा शीघ्रकोपीपणा थोडासा कुठेतरी कमी व्हावा ह्या हेतूने आपण त्यांना पांढरं फूल वाहतो. आणि पांढरं वस्त्र, पांढरं फूल हे त्यांना अतिशय प्रिय आहे. नंतर मी इथं बेलपत्र वाहून घेतलेलं आहे. ते त्रिशूळधारी आहेत म्हणून आपण त्यांना बेलपत्र वाहत असतो. बेलाचं फळ किंवा धोत्र्याचं फूल किंवा फळ, गोकर्णाचं फूल आणि ही पांढरी फुलं ही अशी शिवाला भगवान शंकरांना प्रिय आहेत. तर मी इथं बेल वाहून घेतलेला आहे. आणि असं म्हणतात की बेलाचं निर्माल्य होत नाही, एकच जरी बेल असला तरी तुम्ही तो 108 वेळा वाहू शकता. एकदा ठेवून नंतर खाली पाण्यात ठेवायचा, नंतर तो असं तुम्ही एकच बेलाचं पान 108 वेळा शिवपिंडीवर वाहू शकता. बेल वाहून झाल्यानंतर धूप दीप मी दाखवून घेतलेला आहे नंतर, आणि नंतर शिवामूठ पण वाहून घेतलेली आहे. आणि अगोदर माझं माळ वस्त्र होतं ते अर्पण करायचं राहून गेलं होतं म्हणून मी ते नंतर अर्पण केलं. आणि नंतर छान मनोभावे शंकराकडे काही चुकलं असेल तर क्षमा असावी असं म्हणत शिवामूठ वाहिली. तर शिवामूठ वाहताना आपण नमः शिवाय किंवा महामृत्युंजय जप याचा जप करू शकतो. ओम त्र्यंबकम यजामही सुगंधिम पुष्टिवर्धनम पूर्वारुखमिव बंधन मृत्युर्मुक्षी यमामृतः हा मृत्युंजय जप म्हणू शकता किंवा नमः शिवाय याचा पण जप करू शकता. ओम नमः शिवाय हे पुरुषांनी जप करायचा असतो आणि फक्त नमः शिवाय हा बायकांनी जप करायचा असतो. तर बघा मी अशा प्रकारे मूठ घेतली आणि थोडंसं पाणी इतकं माझ्याकडनं थोडंसं चुकून जास्ती झालं तर इतकं पाणी नाही टाकायचं, तर थोडं 2-3 ओले होईल इतकंच, शिवामूठ ओली होईल इतकंच पाणी टाकायचं आहे. तर फायनली माझं पूर्ण पूजा झालेली आहे. आज ज्योतीची पण पूजा केलेली आहे आणि त्याला लाह्या फुटाण्याचा प्रसाद दाखवलेला आहे, कारण उद्या नागपंचमी आहे, तर त्याच्यासाठी ही ज्योतीची पण पूजा केलेली आहे. तर असा होता माझा आजचा छोटासा व्लॉग. कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.